शहरातील भाजीपाला मार्केटमध्ये युवकावर आणि मांडळ शिवारात साहेबा हॉटेलजवळ ताब्यात घेताना पोलिसांवर हल्ला करून फरार झालेल्या सर्व 5ही संशयितांना शहर पोलिसांनी जेरबंद केल्याची माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी शुक्रवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात दिली. संशयित विधी संघर्ष बालकासह विष्णू रवींद्र साबळे, बादल मनोज पवार, बादल सीताराम पवार, विशाल संजय पवार सर्व राहणार आमोदे यांना विविध ठिकाणाहून गुन्हे शोध पथकाने जेरबंद केले. संशयितांनी 7 फेब्रुवारी रोजी रात्री शहरातील खंडेराव मंदिरालगत भाजीपाला मार्केट 25 वर्षीय युवकास तलवार व लोखंडी रॉडने मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा नोंद करण्यात आला होता. दरम्यान घटनेनंतर सर्व संशयित फरार झाले होते. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथके तयार करून शोधार्थ रवाना झाले होते. सर्व संशयित मांडळ शिवारातील हॉटेल साहेबाजवळ असल्याच्या गोपनीय माहितीवरून गुन्हे शोध पथकाने सापळा रचून ताब्यात घेण्याचा प्रयत्न करीत असताना संशयितांनी पोलीस पथकावर हल्ला केला होता. त्यात पोलीस कॉन्स्टेबल गोविंद कोळी हे जखमी झाले होते. दरम्यान शहर पोलीस ठाण्यात गुन्हा संशयितांविरुद्ध दुसरा गुन्हा नोंद करण्यात आला. हॉटेल साहेबाजवळ केलेल्या कारवाईत विष्णू रवींद्र साबळे व बादल सीताराम पवार यांना ताब्यात घेतले होते, तर विधी संघर्ष बालकासह उर्वरित तीनही पुन्हा फरार झाले होते. दरम्यान पथकाने मोठ्या शिताफीने संशयित विधी संघर्ष बालकासह विशाल संजय पवार यास आमोदे येथून तर बादल मनोज पवार या शिंदखेडा येथून ताब्यात घेत अटक केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
परवा रात्री 10:45 वाजेच्या सुमारास खंडोबा महाराज मंदिर शेजारी जे भाजी मार्केट आहे त्या ठिकाणी सूरज जाधव नावाच्या इसमाला 5 मुलांनी तलवार आणि लोखंडी रॉडने मारहाण केली होती. त्या संदर्भात भादवी कलम 307 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आमच्या गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी 4 आरोपींना आणि एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.